हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा सगळे? तर चला आज आपण इथे मस्त अशी दोन ते तीन तास हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली होती, भिजली आहे छान मस्त. तर चला आता आपण इथे लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या, कोथिंबीर आणि जिरे. तर चला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिरच्या टाकते, लसूण, कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं जिरं हे टाकून घेऊया आपण. आणि आता भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहोत. चला सर्व डाळ आपण टाकून घेणार आहोत. पाणी न घालता आपण याला वाटून घेणार आहोत. चला आता आपण वाटून घेऊया. झाकण लावून घेतलेलं आहे. चला वाटून घेते मी. अजिबात पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये आपल्याला, असंच वाटून घ्यायचं आहे बिना पाण्याचं. आणि एक एकदा फिरवून घेतलं की परत परत त्याला हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे. एकदम असं बा फाईन अशी पेस्ट बनवायची नाही आपल्याला. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे मी दोन चमचे. जिरं घालून घेऊया थोडंसं. जिरं चांगलं तडतडू देऊया. आणि आम्ही हे वाटण तयार करून घेतलं होतं आपण हरभऱ्याचं डाळीचं मिरच्याचं, हे आपण आता त्यामध्ये कांदा टाकणार आहोत थोडंसं. एक कांदा घेतलेला आहे मी, त्याला छान असं आपण परतून घेऊया. आणि छान परतला की त्यात आपण हळद घालून घेणार आहोत अर्धा चमचा. तिला पण चांगलं असं परतून घेणार आहोत तेलामध्ये. आता वाटण घालून घेऊया आपण हे हरभऱ्याच्या डाळीचं. भरड भरड टाईप घेतलेले आहे मी वाटून, एकदम फाईन पेस्ट करायची नाही आपल्याला. मीठ घालून घेऊया चवीनुसार. छान असा याला परतून घेऊया. हे बघा, अजिबात नंतर पण पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. कोथिंबीर घालूया वरनं थोडीशी. थोडंसं अगदी शिंतोडा पाण्याचा आपल्याला टाकायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे मंद आचेवर पाच ते दहा मिनटं. हे बघा, परत आपण एकदा छान असं परतून घेऊया याला. हे बघा, रेडी आहे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं सुक्कं पिठलं तयार. तर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.